श्रीरेणुकादेवी संस्थानकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 1 लाख रुपयांची सहायता, अन्य संस्थांनीही मदत करावी, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले. नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर येथील श्री रेणुकादेवी संस्थानने नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या पूरग्रस्तांना 1 कोटी 1 लाख रुपयांची सहायता केली आहे. इतर धार्मिक संस्थान व सामाजिक संस्था यांनी सुद्धा तशीच सहायता करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहात पार पडलेल्या पत्रकार परिषदेतून केले. यावेळी त्यांच्या समवेत तहसीलदार अभिजित जगताप, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे यांची उपस्थिती होती. मंगळवारी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी सकाळी 11 वाजता श्री रेणुका माता मंदिरात जाऊन सपत्नीक दर्शन घेऊन पूजा अर्चा केली. त्यानंतर यात्रा नियोजन अंतर्गत केलेल्या व्यवस्थेची त्यांनी पाहणी केली. त्यानंतर शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत लिफ्टसह स्कायवॉक, वाहनतळ आणि व्यापारी संकुल हे काम लवकरच पूर्ण केले जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. अतिवृष्टी बाधित नागरिक व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी प्रशासन युद्धस्तरावर काम करीत आहे, असे ते म्हणाले. पुरामुळे नदी नाला काठची जमीन खरडून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासंदर्भात शासन सहानुभूतीपूर्वक विचार करत असल्याची माहिती शेवटी त्यांनी दिली आहे. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, माहूर.